हे सुंदर मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधलेले आहे. हे मंदिर प्राचीन असून त्याची पुनर्बांधणी सतराशे त्र्याहत्तर साली Ahilyabai Holkar यांचे दिवाण श्री चंद्रचूड जहागीरदार यांनी करून घेतली आहे. हे सुंदर दगडी बांधकाम केलेले मंदिर आहे. या मंदिराच्या उत्तरेकडील प्रवेशद्वारातून आम्ही प्रवेश करण्यासाठी गेलो. प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूस जय व विजय यांची सुंदर मूर्ती आहे. काही पायऱ्या चढून आपणास मंदिरात प्रवेश करता येतो. मंदिरात प्रवेश केल्यावर पूर्वेकडे भव्य गाभाऱ्यात सिंहासनावर श्री मोहिनीराजाची मनमोहक मूर्ती.